मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महत्वाची बातमी सध्या समोर येते शिंदे सेनेच्या गटातून. मित्रांनो, अतिशय मोठा दारुण पराभव शिंदे सेनेच्या मंत्र्यांचा, कॅबिनेट मंत्र्यांचा झालाय दारुण पराभव त्यांच्याच गावात. हा पराभव झाल्याने नेमकी विधानसभा निवडणूक कशी जिंकली यावर आता मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. मित्रांनो, बघूया सविस्तर अपडेट. महाराष्ट्राच्या राजकारणातील शंभूराज देसाई यांच्यासाठी नक्की सर्वात मोठी धक्कादायक माहिती आली समोर. बघूया, भाजपमध्ये एंट्री होताच पहिल्याच निवडणुकीत पाटणकरांनी शंभूराज देसाई समर्थकांचा उडवला धुव्वा. प्रतिष्ठेच्या निवडणुकीमध्ये मारली बाजी. शंभूराज देसाई यांना ठाकरेंशी गद्दारी करणं पडलंय सर्वात मोठे महागात. सत्यजित पाटणकर यांनी सध्या शंभूराज देसाई यांना चितपट केलंय. पाटण तालुक्यात झालेल्या पहिल्याच निवडणुकीमध्ये पाटणकर गटाने भाजपमध्ये विजयी सलामी दिली आहे. त्यामुळे पाटणकरांच्या दृष्टीने हा विजय महत्त्वपूर्ण आहे. महाराष्ट्र राज्याच्या या पहिल्याच निवडणुकीत झालेल्या सत्यजित पाटणकर यांनी राज्याचे कॅबिनेट मंत्री असलेल्या शंभूराज देसाई यांना दणका दिला आहे. अत्यंत प्रतिष्ठेच्या निवडणुकीमध्ये पाटणकर समर्थकांनी विजय मिळवत विरोधकांचा धुव्वा उडवला आहे. त्यामुळे पाटणकरांनी भाजपमध्ये विजयी सुरुवात केल्याची मानले जात आहे. सत्यजित पाटणकर यांनी काही दिवसांपूर्वी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर पाटण तालुक्यात झालेल्या पहिल्याच निवडणुकीत पाटणकर गटाने भाजपमध्ये विजयी सलामी दिली आहे. त्यामुळे पाटणकरांच्या दृष्टीने हा विजय महत्त्वपूर्ण आहे. पाटण तालुक्यातील बुद्रुक येथील विविध कार्यकारी सेवा सोसायटीची निवडणूक लागली होती. त्यात निवडणुकीत पाटणकर गटाने पावनादेवी शेतकरी ग्रामविकास पॅनेलच्या माध्यमातून निवडणूक लढवली होती. साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या समर्थकांनी विरोधात पॅनल उभा केला होता. सत्यजित पाटणकर यांच्या मार्गदर्शनाखाली कामगार नेते सुजित पाटील यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या दिवशी बुद्रुक सोसायटीच्या निवडणुकीत पावनादेवी शेतकरी ग्रामविकास पॅनलच्या सर्व उमेदवारांनी यश मिळवत मंत्री शंभूराज देसाई समर्थकांच्या पॅनलचा पराभव केला आहे. यात निवडणुकीत पाटणकरांच्या गटाने सोसायटीच्या सर्वच्या सर्व जागा जिंकल्या असून विरोधी देसाई गटाला आपले खातेही उघडता आले नाही. त्यामुळे उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि पाटणकर यांनी मात्र शंभूराज देसाई यांना चारीमुंड्या चित करत ठाकरेंची गद्दारी केल्यानंतर कशा प्रकारे पराभव होतो हे पुन्हा एकदा दाखवून दिलंय. यामुळे सध्या शंभूराज देसाई यांची मोठी अडचण वाढली असून आगामी काळामध्ये आमदार तरी होतात का हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. मित्रांनो, हा विजय उद्धव ठाकरेंचा, हा विजय ठाकरेंच्या शिवसैनिकांचा. मित्रांनो, शंभूराज देसाई मात्र आता अडकलेत, यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद, जय हिंद.